नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक पंधरा पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जय जयंती संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. तद्वतच आपल्या गणेश विद्यालयातील डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. प्रथम प्रथमतः आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान सोनवणे सर यांना विनंती करते की त्यांनी अध्यक्षस्थानी स्थानापन्न व्हावे. तसेच प्रमुख मार्ग आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्रीमान साळवे सर यांना विनंती करते की त्यांनी खुर्चीमध्ये स्थानापन्न व्हावे. सर्व शिक्षक वृंद व इतर कर्मचारी यांनाही विनंती करते की त्यांनी पुरुषांच्या प्रतिमाना प्रतिमा पूजन होईल.
महापुरुषा
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान सोनवणे सर व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्रीमान साळवे सर यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे.
तसेच
विद्यार्थिनी प्रतिनिधी सुप्रिया अवघडे व विद्यार्थी प्रतिनिधी डुकरे युवराज यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन कर करण्यासाठी समोर यावे.
माईक ठेव. सुप्रियासोबत जा तिकीट.
यानंतर स्वागत समारंभ होईल. श्री आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मान सोनवणे सर यांचे स्वागत करेल सुप्रिया अवघडे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक यांचे स्वागत करेल विद्यार्थी प्रतिनिधी विद्यार्थी प्रतिनिधी तौल मल्हार.
यानंतर यानंतर श्रीमान रुचके सर यांचे स्वागत करेल पाईक मंत्र.